कुठलीही सेवा करताना संकल्प कसा करायचा ते आपण पाहणार आहोत. त्यासाठी पाणी घ्यायचं आहे, हळदी कुंकू अक्षदा घ्यायच्या आहेत, एक खाली ताट मांडायचं आहे, आपला उजवा हात धरायचा आहे आणि त्याच्यावर एक पळी पाणी टाकून केशवाय नमः, नारायण नमः, ओम माधवाय नमः असं म्हणून 3 वेळा पाणी प्यायचं आहे. त्याच्यानंतरनं डावा हाताने उजव्या हातावर तांदूळ घालायचे आहेत, हळदी कुंकू टाकायचं आहे, एक फूल ठेवायचं आहे आणि त्याच्यावर फूल ठेवून त्या फुलावर पाणी घालायचं आहे. आणि तुमचा काही संकल्प असेल तो तुम्ही बोलायचा आहे. पहिल्यांदा प्रथम तुमचं नाव घ्यायचं आहे, तुमच्या कुलदैवताचं नाव घ्यायचं आहे, त्यानंतर तुमचं गोत्र बोलायचं आहे. तुम्हाला जर गोत्र माहीत नसेल तर कश्यप गोत्रातून तुम्ही संकल्प करू शकता, ही सेवा करू शकता आणि तुमची काय इच्छा असेल ती म्हणून हा संकल्प सोडायचा आहे.